सर्वांनाच वाटते की आपण खूप श्रीमंत असावे, खूप धनवान असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, धनसंपत्ती असावी, त्यासाठीच सर्वांची धडपड चाललेली असते. काही व्यक्तींच्या कष्टाचे फळ त्यांना मिळते, ते श्रीमंत होतात, त्यांच्याकडे भरपूर पैसा, धनसंपत्ती येते. परंतु काही व्यक्ती असे असतात, त्यांनी कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरीही त्यांना त्यांच्या कष्टाचे योग्य फळ मिळत नाही, हवा तितका पैसा मिळत नाही, त्यांचे खर्च जास्त होतात आणि खर्चाच्या मानाने उत्पन्न कमी असते आणि अशा विरोधी परिस्थितीमुळे त्यांच्यावर कर्जाचा डोंगर चढतो. अशा वेळी काय करावे ते सुचत नाही. काही केल्या परिस्थितीत फरक पडत नाही, कर्ज वाढतच चालते, उत्पन्नाची साधने कमी कमी होऊ लागतात, खर्च तर काही चुकत नाही. अशा परिस्थितीतून बाहेर कसे पडावे ते मात्र समजत नाही. कधी कधी तर असे होते की सगळे व्यवस्थित चाललेले असते, व्यवसायही व्यवस्थित चाललेला असतो, घरातही सुखशांतता असते आणि अचानक धंदा ठप्प होतो. घरातही भांडण तंटे होऊ लागतात, वादविवाद होऊ लागतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून खटके उडू लागतात. कधी कधी असे होते की आपल्या मनासारखे काहीच होत नाही, प्रत्येक कामात अडचणी येतात, काम होता होता अडते, मग काय करावे ते सुचत नाही. सर्व बाजूंनी जसे आपण अडचणींनी घेरले जातो, आता काय करावे असा प्रश्न आपल्याला पडतो. कितीही प्रयत्न केले तरीही त्याचे फळ मनाप्रमाणे मिळत नाही, आपण हतबल होतो. हे सर्व आपल्या आसपास असलेल्या नकारात्मक ऊर्जेमुळे होते. कधी कधी ही नकारात्मकता इतकी वाढते की आपले भाग्य आपली साथ देत नाही, आपले भाग्य दुर्भाग्यात बदलते. दुर्भाग्याला जर सौभाग्यात बदलायचे असेल, जर आपले भाग्य चमकवायचे असेल तर आपण काही उपाय करू शकतो. जर आपल्याला असे वाटत असेल की आपल्या घराला कोणाची तरी वाईट नजर लागली आहे, तर 5 काळी मिरीचे दाणे घेऊन एखाद्या निर्जन स्थळी जाऊन ते दाणे आपल्या अंगावरून 7 वेळा उतरवावे. चारही दिशांना 4 दाणे टाकून द्यावेत आणि 5वा दाणा वरच्या दिशेला टाकावा. त्यानंतर मागे वळून न पाहता सरळ आपल्या घरी परतावे. परंतु हा उपाय करताना कोणी आपल्याला काही बोलणार नाही किंवा टोकणार नाही याची काळजी घ्यावी. शक्यतो हा उपाय करताना कोणी आपल्याला बघणार नाही अशा प्रकारे हा उपाय करावा. या उपायामुळे आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होतील आणि घरात सुखाचे व आनंदाचे वातावरण निर्माण होईल.
जर आपल्याला असे वाटत असेल की आपल्या घरातील एखाद्या सदस्याला कोणाची तरी वाईट नजर लागली आहे, तर एक लिंबू घेऊन ज्या व्यक्तीला नजर लागली आहे त्या व्यक्तीवरून तो लिंबू 7 वेळा उतरवावा आणि त्या लिंबाचे 4 तुकडे करून एखाद्या निर्जन स्थळी ते चारही तुकडे टाकून द्यावेत. ज्या व्यक्तीला नेहमी वरचेवर नजर लागत असते अशा व्यक्तीने आपल्या गळ्यात नेहमी पंचमुखी हनुमानांचे लॉकेट धारण करावे. त्यासोबतच दररोज नित्यनियमितपणे हनुमान चालीसा आणि बजरंग बाणचे पठण करायला हवे. तसेच त्या व्यक्तीने हनुमान मंदिरात जाऊन हनुमानांच्या खांद्यावरील शेंदूर आपल्या कपाळावर लावावे. जर एखाद्या व्यक्तीवर वाईट शक्तीची छाया असेल तर त्या व्यक्तीने भैरवनाथ महाराजांच्या मंदिरातून काळा धागा आणून तो आपल्या हातात बांधावा. यामुळे वाईट नजरेपासून आपला बचाव होतो. जर आपल्या घरातील एकोपा, सर्वांचे मिळून मिसळून राहणे, हसणे बोलणे, एकमेकांवरील प्रेमभाव यांना दृष्ट लागली असेल, घरातील खेळीमेळीचे वातावरण मतभेदात बदलले असेल, घरात छोट्या छोट्या गोष्टीवरून खटके उडून भांडणतंटे होत असतील तर घरातील मुख्य सदस्याने रात्री झोपताना आपल्या बेडखाली एक तांब्या पाणी भरून ठेवावे. सकाळी उठल्यानंतर स्नान झाले की तो पाण्याचा तांब्या घेऊन पिंपळाच्या झाडाखाली जावे आणि आपला गुरुमंत्र जपत किंवा आपल्या इष्टदेवांचे स्मरण करता करता ते पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळांना अर्पण करावे. या उपायामुळे घरातील सुखद वातावरणाला लागलेली दृष्ट दूर निघून जाते आणि घरातील वातावरण पूर्ववत होते. जर घरातील सदस्यांना वेळोवेळी नजर लागत असेल किंवा घराला वेळोवेळी नजर लागत असेल तर कोणत्याही बुधवारी किंवा गुरुवारी एक लिंबू आणि 7 लाल मिरच्या एका काळ्या रंगाच्या दोऱ्यात बांधून आपल्या घराच्या मुख्य दारावर लावून द्यावेत. यामुळे आपल्या घरातील सदस्यांना वेळोवेळी दृष्ट लागणार नाही. तसेच घराचेही वाईट नजरेपासून संरक्षण होईल. आपल्या घरात वाईट ऊर्जा, वाईट शक्ती, वाईट नजर ही आपल्या मुख्य दारातूनच आत प्रवेश करते. म्हणून या वाईट शक्तींना मुख्य दारातच थांबवावे, त्यांना आत प्रवेश करूच देऊ नये. यासाठी मुख्य दारावर मोरपंख लावावे किंवा मोराचे चित्रही आपण लावू शकतो. यामुळे वाईट व नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करीत नाही. जर आपला एखादा व्यवसाय असेल आणि ग्राहक येणे अचानक बंद झाले असेल, व्यवसाय ठप्प झाला असेल तर आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी मुख्य दारावर एका काळ्या कापडात तुरटीचा एक तुकडा बांधून ती गाठोडी बांधून द्यावी. यामुळे नजरदोष लगेचच समाप्त होतो आणि आपल्याला लगेचच परिणाम दिसू लागतात.
जर नजर दोषामुळे व्यवसायात सतत नुकसानच होत असेल तर एका लाल कापडात 2 कवड्या बांधाव्यात आणि ही गाठोडी आपल्या पैशांच्या गल्ल्यात ठेवून द्यावी. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करायची असेल तर कोणत्याही एखाद्या शुभ दिवशी 7 कवड्यांचे तोरण बनवून ते तोरण आपल्या घराच्या मुख्य दाराला बांधावे. यामुळे देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होईल आणि आपल्याला आर्थिक अडचण कधीही जाणवणार नाही. आपण कोणतेही तोरण आणून ते आपल्या दाराला लावू शकतो, फक्त त्यात कवड्या हव्यात. कोणत्याही एखाद्या शुभ दिवशी सूर्योदयापूर्वी गाईच्या शुद्ध तुपात कुंकू टाकून या मिश्रणाने घराच्या मुख्य दारावर स्वस्तिकचे चिन्ह बनवावे आणि त्या स्वस्तिकच्या अगदी खाली शुभ लाभ लिहावे. या उपायामुळे सर्व देवी देवतांची कृपा आपल्या घरावर होते आणि कोणत्याही वाईट वाईट शक्ती व नकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरावर प्रभाव पडत नाही. सर्व प्रकारच्या वाईट व नकारात्मक शक्तींपासून आपल्या घराचा बचाव करण्यासाठी शुक्रवारी एक काळ्या घोड्याची नाळ आणावी. ती रात्रभर राईच्या तेलात भिजत घालावी. सकाळी म्हणजेच शनिवारी ती नाळ तेलातून काढून स्वच्छ पुसून घ्यावी व शनिदेवांच्या शनी मंत्राचा जप करता जप करता करताच ती नाळ आपल्या घराच्या मुख्यदारावर लावावी आणि उरलेले राईचे तेल पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. यामुळे सर्व प्रकारच्या वाईट व नकारात्मक शक्तींपासून आपले संरक्षण होते. शुक्रवारी अशोकाच्या पानांचे तोरण करून ते तोरण आपल्या मुख्यदारावर लावावे. असे म्हणतात की अशोकाच्या पानांचे तोरण दारात लावलेले असेल तर कोणत्याही प्रकारची वाईट व नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. त्यानंतर पुढील शुक्रवारी ते तोरण काढून त्या ठिकाणी पुन्हा नवीन तोरण लावावे. असे प्रत्येक शुक्रवारी करावे म्हणजे कोणत्याही अशुभ व नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्या घरावर पडणार नाही. वरचेवर घरात नेहमी गंगेचे पाणी शिंपडत राहावे. तसेच घराच्या उंबरठ्यावर हळदी व पाण्याचे मिश्रण करून त्या मिश्रणाने उंबरठा सारवावा किंवा हळदीचे पाणी उंबरठ्यावर शिंपडावे. तसेच घरात लोबान जाळावे आणि त्याचा धूर संपूर्ण घरात फिरवावा. यामुळेही घरातील नकारात्मक ऊर्जा घराबाहेर पडते. तर मित्रांनो, हे काही उपाय आहेत जे करून आपण आपल्या व आपल्या घरावरील वाईट व नकारात्मक शक्तींपासून आपला बचाव करू शकतो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.